5, 4, 3, 2, 1.
कलाशिक्षक संघटनेतर्फे शिक्षण मंत्र्यांना मागण्यांचे निवेदन सादर. नाशिक दिनांक 27 एप्रिल 2025. महाराष्ट्र राज्य कलाशिक्षक महासंघाच्या वतीने आज शालेय शिक्षण मंत्री माननीय श्री दादाजी भुसे यांना कलाशिक्षकांच्या विविध समस्यांबाबत निवेदन सादर करण्यात आले. याप्रसंगी महासंघाचे राज्याध्यक्ष माननीय प्रल्हाद साळुंखे सर यांनी कलाशिक्षकांवरील अन्यायकारक धोरणे व त्यातून उद्भवणाऱ्या अडचणींबाबत सविस्तर माहिती मंत्र्यांसमोर मांडली. निवेदनात मुख्यत्वे कलाशिक्षकांच्या पदभरतीसाठी कार्यवाही करण्यात यावी, संच मान्यतेमध्ये स्वतंत्र कलाशिक्षक पद दाखवावे, शिक्षक भरतीसाठी असलेली 500 विद्यार्थ्यांची अट रद्द करावी, पवित्र पोर्टलमध्ये कलाशिक्षकांचा समावेश करण्यात यावा व रिक्त कलाशिक्षकांच्या जागांवर फक्त कला विषयातील शिक्षकांचीच नेमणूक करण्यात यावी, अशा विविध मागण्यांचा समावेश आहे. संस्थाचालकांना ठरावाद्वारे कलाशिक्षक पद भरती करण्यास मान्यता देण्यात यावी, अशीही आग्रही मागणी यावेळी करण्यात आली. अन्य विषय शिक्षकांना कलाशिक्षकांच्या रिक्त जागांवर नेमण्याच्या प्रकरणाला संघटनेने तीव्र विरोध दर्शवला आहे. या निवेदन सादरीकरण प्रसंगी महासंघाचे राज्य सदस्य श्री दत्तात्रय सांगळे सर, विभागीय अध्यक्ष श्री चंद्रशेखर सावंत सर, नाशिक जिल्हाध्यक्ष श्री राजेंद्र लोखंडे सर, विजन नाशिक विभागीय संघाचे जिल्हाध्यक्ष श्री सचिन पगार सर, उपाध्यक्ष श्री योगेश रोकडे सर, उपाध्यक्ष श्री संजय बोरसे sir, Satyakam Bidkar sir, Chandrakant Wagh sir, Prashant Sawant sir, Sagar Bachhav sir, Sagar Pawar sir, Suvarna Pagar madam तसेच नेरकर सर, गवळी सर, सूर्यवंशी सर व चौधरी सर यांच्यासह अन्य पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. संघटनेच्या या मागण्यांवर मंत्री महोदयांनी सकारात्मक प्रतिसाद देण्याचे आश्वासन दिले असल्याचे समजते.
मी दत्तात्रय सांगळे, महाराष्ट्र राज्य कलाशिक्षक महासंघाचा प्रदेश सदस्य. या ठिकाणी आम्ही सन्माननीय शिक्षणमंत्री दादासाहेब भुसे यांना निवेदन करण्यासाठी आलेलो आहोत की महाराष्ट्रात आम्ही गेल्या 7 वर्षापासून राष्ट्रीय स्तरावरती राजा रवी वर्मा ह्या चित्रकाराची जयंती राष्ट्रीय कला दिन म्हणून साजरा करत आहोत आणि त्याला प्रशासकीय पद्धतीने मान्यता मिळावी अशी आमची यावेळी विनंती असणार आहे. कारण राजा रवी वर्मा हा भारतातील असा चित्रकार आहे की ज्याने प्रथमतः अतिशय चांगल्या रीतीने तैलरंगाचा उपयोग केलेला आहे आणि देवदेवतांना मूर्त स्वरूप प्राप्त करून दिलेले आहे. त्यांचे चित्र हे प्रथमतः राजा रवी वर्मा यांनी साकारलेले आहे. अशा या महान चित्रकाराची जयंती आम्ही गेल्या 7 वर्षापासून साजरी करत आहोतच, परंतु ती संपूर्ण विद्यार्थ्यांपर्यंत पोचावी, त्यांचं कार्य जनमानसात जावं यासाठी आपण प्रशासकीय पातळीवरती मदत करावी आणि ही जी जयंती आहे ही राष्ट्रीय कला दिन म्हणून साजरा करण्यात यावा यासाठी आपण योग्य ते परिपत्रक काढावं, शासन दरबारी पाठपुरावा करावा अशी आम्ही विनंती करणार आहोत. गेल्या अनेक दिवसापासून आम्ही ही जयंती साजरी करत असताना समाजातील जे काही महान चित्रकार आहेत, ज्यांनी कला विषयासाठी योगदान दिलेले आहे, अशा सन्माननीय लोकांचा सत्कार करत असतो. असाच सत्कार या ठिकाणी आम्ही प्रतिनिधिक स्वरूपामध्ये दादा भुसे साहेबांच्या हस्ते या ठिकाणी पुंजारामजी सावंत सर हे रिटायर कला शिक्षक आलेले आहे, त्यांचा करणार आहोत. त्याचबरोबर आमच्या भगिनी पगार मॅडम ह्यासुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहे, त्यांचाही सन्मान करणार आहोत. आणि विशेष म्हणजे आपलं संपूर्ण जीवन कलेसाठी देणारे बाळ नगरकर सर यांनाही आम्ही या वेळचा पुरस्कार जाहीर केलेला आहे. तरी आपण या ठिकाणी सर्वांनी मिळून दादासाहेब भुसे यांना विनंती करायची आहे की आपला हा जो काही जयंतीचा प्रोग्राम आहे तो प्रोग्राम आपण या ठिकाणी साजरा करावा आणि आजपासून ही जयंती राष्ट्रीय कला दिन म्हणून साजरी करण्यास सुरुवात करत आहोत असे जाहीर करावे. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रल्हाद साळुंके, महाराष्ट्र राज्य कलाशिक्षक महासंघाचा प्रदेशाध्यक्ष या नात्याने आज आमच्या महाराष्ट्र राज्य कलाशिक्षक महासंघाच्या वतीनं संपूर्ण नाशिक तसेच नंदुरबार, औरंगाबाद, मुंबई या ठिकाणाहून प्रतिनिधी आलेले आहेत. माननीय दादासाहेब भुसे, शालेय शिक्षण कॅबिनेट मंत्री, महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या निवासस्थानी आज आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. अत्यंत महत्त्वाचा विषय आज आम्ही साहेबांकडे निवेदन देण्यासाठी मांडलेला आहे. महाराष्ट्रातील कला शिक्षकांच्या पदभरतीबाबत हा आजचं जे काही आम्ही निवेदन देणार आहोत ते अतिशय विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून तसेच संपूर्ण कलावंतांच्या वतीनं या निवेदनाला महत्त्व प्राप्त होणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीनं सन 2013पासून कला शिक्षकांची व क्रीडा शिक्षकांची पदभरती ही बंद करण्यात आलेली आहे. विशेषतः कला शिक्षक हा शाळेचा खरा आत्मा आहे आणि कला ही आपल्या विद्यार्थ्यांना आवडणारी एक विशेष बाब आहे. शालेय शिक्षणामध्ये इयत्ता पहिलीपासून तर आठवीपर्यंत कला हा विषय जो आहे तो अध्यापनामध्ये आणि अभ्यासक्रमामध्ये सक्तीचा केलेला आहे. शासन एकीकडे दुटप्पी धोरण अवलंबून राहिलं आहे. यामध्ये इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत कला हा विषय सक्तीचा ठेवायचा, मात्र या विषयाला तज्ज्ञ जे शिक्षक लागतात अध्यापन करण्यासाठी तो म्हणजे ATD AM किंवा GD art AM अशा शैक्षणिक अर्हतेचे कला शिक्षक यांची पदभरती बंद केलेली आहे. याचा आम्ही आवर्जून उल्लेख करत आहोत.
माननीय शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे हे कर्तव्यदक्ष असे शालेय शिक्षण मंत्री आम्हाला लाभलेले आहेत. आज आम्ही त्यांना विनंती करत आहोत की महोदय, आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या राज्याची कला संचालनालय मुंबईमध्ये आहे आणि तेथून जे काही शैक्षणिक अर्हता प्राप्त केलेले जे काही असंख्य विद्यार्थी आज बेरोजगार म्हणून घरी पडलेले आहेत, अशा आमच्या ATD बेरोजगार विद्यार्थ्यांना प्रत्येक शाळेमध्ये इयत्ता पहिलीपासून तर आठवीपर्यंत ज्या शाळा असतील या ठिकाणी कला विषय अध्यापनामध्ये सक्तीचा असल्याने त्या ठिकाणी एक एक कला शिक्षक हा आम्हाला अनिवार्य करण्यासाठी पदभरती व्हावी ही विनंती आम्ही करत आहोत. आम्हाला शासनाने 500 विद्यार्थी संख्येची अट घातली आहे, त्या ठिकाणी एक कला शिक्षक आम्ही पदभरती करू, परंतु 500 विद्यार्थी संख्येची शाळा आज ग्रामीण भागामध्ये कोणतीही तुम्हाला सापडणार नाही. म्हणून मग ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी कला विषयामध्ये आपण शिक्षण घ्यायचं नाही का, हा आमचा प्रश्न आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थी हा सर्वांगीण विकास त्याचा व्हायला पाहिजे, त्यासाठी RT जो काही कायदा आहे या RT कायद्यामध्ये कला विषय सक्तीचा केलेला आहे आणि त्याला महत्त्व प्राप्त केलेलं आहे. परंतु महाराष्ट्र राज्य शासनाने हा जो कला विषय आहे त्यासाठी कला शिक्षकांची जी पदभरती आहे ती तातडीने ह्या जून 2025पासून लगेच भरती व्हायला पाहिजे. पोर्टलमध्ये कला शिक्षक घेतलेला नाही असं कारण पुढे केलं जातं आणि यामध्ये या पदभरतीमध्ये कला शिक्षकाला पोर्टलची सुविधा शासनाने एकतर प्राप्त करून द्यावी, अन्यथा जे काही आपले संस्था आहेत खाजगी संस्था चालकांना कला शिक्षकाची पदभरती ही ओपन जाहिरात देऊन त्यांना देण्याचे अधिकार देण्यात यावेत अशी आम्ही विनंती करत आहोत. शालेय शिक्षणामध्ये सर्वांगीण विकास जर खरा विद्यार्थ्याचा करायचा असेल, हसत मुख शिक्षण जर त्यांना द्यायचं असेल, त्यासाठी कला हा विषय फार अतिशय महत्त्वाचा आहे. या ठिकाणी महाराष्ट्र राज्य कला शिक्षक महासंघाच्या वतीने तसेच व्हिजन नाशिक विभागीय कला शिक्षक संघाच्या वतीनं या अतिशय महत्त्वाच्या मागण्या आम्ही या ठिकाणी मागत आहोत. पहिली मागणी आमची असे आहे, राज्यातील सर्व शासनमान्य खाजगी अनुदानित विनाअनुदानित प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा येथे प्रत्येकी एक कला शिक्षकाची पदभरती स्वतंत्र करण्यात यावी, 500 विद्यार्थी संख्येची अट रद्द करण्यात यावी आणि इयत्ता 5वी ते 10वी एक तुकडी शाळेस एक कला शिक्षक देण्यात यावा. कला शिक्षकांचा पवित्र पोर्टलमध्ये समावेश नसल्याने संस्थेला आवश्यक असलेला कला शिक्षक ठरावाने पदभरती करण्यात यावा. संच मान्यतामध्ये कार्यरत कला शिक्षकांचे विशेष पद पूर्वीप्रमाणे स्वतंत्र दाखवण्यात यावे. सध्या ती पदे इयत्ता 6वी ते 8वीमध्ये गणली गेली आहेत. सेवानिवृत्त कला शिक्षकांच्या जागा कला शिक्षकांचीच त्या ठिकाणी पदभरती करण्यात यावी. इतर विषय शिक्षकाची नेमणूक झाल्यास त्यास कोणत्याही शिक्षणाधिकारी असो किंवा मंत्रालय असो तिथून त्यांना मान्यता मिळता कामा नये. तसेच ATD किंवा AM किंवा GD art असे जे कला शिक्षक असतील त्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी त्यांची आवश्यकता असेल त्या त्या शाळांना एक कला शिक्षकाची आवश्यकता पदभरती म्हणून करण्यात यावी, अशी महोदयांना आम्ही आज विनंती करत आहोत. आज आमच्या महाराष्ट्र राज्य कला शिक्षक महासंघाच्या वतीने 29 एप्रिल आपले सॉरी 27 एप्रिल 2025 या रोजी आज जे काही जागतिक लेवलचे तैलचित्रकार आहेत माननीय राजा रविवर्मा यांचीसुद्धा जयंती आम्ही 7 वर्षापासून साजरी करत आलो आहोत. कलावंतांना एक सन्मान मिळावा, कलेची एक ओळख कायम राहावी, त्यासाठी आजचा हा दिवस आम्हाला महत्त्वाचा आहे. आणि आज राजा रविवर्मा साहेबांची जी जयंती आहे ती आम्ही आज शालेय शिक्षण मंत्री माननीय दादासाहेब भुसे यांच्यासोबत मनवणार आहोत. म्हणून आजचा हा विशेष आम्हाला खास आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.